सूर्यनमस्कार दिन म्हणून साजरा केला जातोय आणि तुम्ही तो आता साजरा करणार आहात. मग ही रथसप्तमी काय असते किंवा सूर्यनमस्कार दिन का माहिती आहे का कुणाला? नाही माहिती असायला पाहिजे. आपण चौदा जानेवारीला संक्रांत साजरी करतो आणि एकवीस जानेवारीला आपल्या भौगोलिक दृष्टिकोनातून सूर्य हा जो दक्षिणेला मकर वृत्तावर गेलेला आहे तो एकवीस जानेवारी नंतर उत्तरेकडे भ्रमण करतो. त्याला आपण सूर्याचं भासमान भ्रमण म्हणतो. मला वाटतं सहावी सातवीच्या मुलांना माहिती असेल हे सूर्याचं भासमान भ्रमण. आणि तो हळूहळू हळूहळू उत्तरेकडे येतो आणि मग कर्कवृत्तावर येतो मार्चमध्ये. तर तुम्ही थंडी अनुभवली आणि आत्ता या पंधरा दिवसामध्ये तुम्ही दुपारी शाळेतून घरी जाताना खूप ऊन सुद्धा अनुभवत आहात. लागतंय, खूप ऊन लागतंय, डोकं तापतंय, घाम पण यायला लागतोय. म्हणजे हळूहळू सूर्य हा आपल्या भारत देशाकडे यायला लागलाय. म्हणजे कुठे यायला लागलाय? उत्तर गोलार्धामध्ये यायला लागलाय, दक्षिणेतून. त्याचं हे जे संक्रमण आहे ते आपल्या हिंदू पंचांगानुसार मकर संक्रांतीपासून सुरू होतं. आणि या मकर संक्रांतीतला एक टप्पा जो आहे तो आहे सात दिवसाची सप्तमी. अमावस्येपासून ही सप पहिला दिवस तो सातवा दिवस सप्तमीचा आजचा दिवस आहे. आणि मग अशी आपल्या ऋषीमुनींनी कल्पना केलेली आहे की हा सूर्य त्याच्या रथात बसून, सूर्याची किरणं आहेत, पाहतो ना आपण सकाळी सकाळी आणि म्हणजे सूर्य उगवताना असा तो तांबूस गोळा आपल्याला दिसतो, जणू काही सूर्य रथात बसून दौडत आहे अशी कल्पना आहे. आणि मग त्या रथाची, सूर्याच्या रथाची आज काय केली जाते, या सप्तमीच्या दिवशी पूजा केली जाते घरोघरी. आज बरेच जणांच्या घरी काय सात दिवसाचे उपवास असतील आणि त्यांच्या घरामधल्या सगळ्या महिला आहेत त्या दारामध्ये सूर्य उगवतो पूर्वेला, तर पूर्वेला तोंड करून छोट्याशा मातीच्या मडक्यामध्ये दूध ठेवतात सूर्याला आणि ते नुसतंच दूध ठेवलेलं असतं, त्याला खालून अग्नी न लावता सुद्धा सूर्याच्या उष्णतेनं ते दूध उकळलं जातं. ते सूर्याला दुधाचं अर्घ्य आज देतात. मग हे सगळं सूर्यासाठी का करतो आपण? तर सूर्य हा पृथ्वी तलावर ऊर्जेचा स्रोत आहे. ही सगळी सूर्याची माया आहे. सूर्याची उष्णता आहे म्हणून पाणी आहे, म्हणून जीवजंतू आहेत, म्हणून ही झाडी आहे, म्हणून आपण श्वास घेतो.
एक दीर्घ श्वास घ्या, सोडा सावकाश. एक दीर्घ श्वास घ्या, सोडा सावकाश. पाठीचा कणा ताठ राहू दे. एक दीर्घ श्वास घ्या, सोडा सावकाश. डोळे छान बंद केलेले आहेत. बसण्याची स्थिती खूप छान आहे. पाठीचा कणा एक, आवाज येऊ दे. मचं गुंजन जास्त झालं पाहिजे. घ्या भरपूर श्वास. दोन, घ्या भरपूर श्वास. तीन,
सर्वे सन्तु निरामया रामया सर्वे भद्राणि पश्यन्तु कश्चित् दुःखमाप्नुयात्।
डोळे असे बंद राहू दे. पाठीचा कणा ताठ. योगाची प्रार्थना म्हणतोय. योगेन चित्तस्य पदेन वाचा मलं शरीरस्य च वैद्यकेन योपाकरत्वं प्रवरं मुनींना पतंजली प्रांजलिरा नतमस्तुम नतमस्तुम.
तळहात एकमेकावरती चोळा. तयार झालेली ऊर्जा आपल्या डोळ्यांना द्या. चेहऱ्यावरून छान प्रेमाने हात. तीन, चार, पाच, एक, दोन, कोपरात हात वाकवायचे नाहीये. तीन, चार, पाच, उलट दिशेनं. एक, दोन, तीन, चार, पाच, दोन, तीन, चार, पाच, उलट दिशेनं. एक, दोन, तीन, चार, दोन. आता हनवटी इथे आणि वरती बघायचं. एक, हनवटी कोंबडीत लावायची. दोन, एक, दोन. सरळ गोल फिरवायची डाव्या बाजूने पहिल्यांदा. एक, दोन, पाच, छे, सात, आठ, नऊ, दहा. हा, ठीक आहे, ठीक आहे. आता सूर्यनमस्कार करणार आहोत.
ओम मित्राय नमः. श्वास घेत वर, तीन, श्वास सोडत खाली हात, चार, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.
तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा. आता लास्ट अँड बेस्ट मनापासून करायचं. इथं काही मुलं थोडीशी दुर्लक्ष करतायत. पायाजवळ पायाजवळ छान सरळ उभा राहा, स्थिर आणि शांत. आवाज येतोय मला कुणाचा तरी. ओम भास्कराय नमः. दोन, श्वास घे. तीन, श्वास सोडत सावकाश. चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा.